नमस्कार मित्रांनो, nifty व banknifty chart ananlysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या nifty ची एक्सपायरी आहे, तर आपण इथे बघूया की आपण कशा पद्धतीने nifty आणि बँक निफ्टीमध्ये इथे ट्रेडचा प्लॅन करू शकतो. सगळ्यात अगोदर या ठिकाणी मित्रांनो आजचं ट्रेडचं लॉजिक इथे समजून घेऊया. या ठिकाणी आपण कालही डिस्कस केलं होतं की पहिली पंधरा मिनिटाची कॅन्डल जर या ठिकाणी मित्रांनो एक रेंज देखील आपण ड्रॉ केली होती की जर या ठिकाणी एक ट्रेड लाईन येत होती अशा पद्धतीने जर या ठिकाणी मित्रांनो ट्रेड लाईनच्या वरती जर मार्केट सस्टेन झालं तर आपण या ठिकाणी काय विचार केला होता की इथे आपण एक अपसाईड ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. पण मित्रांनो इथे बघता तुम्ही मार्केट हे वरती इथे सस्टेन झालेलं नाही. आता या ठिकाणी एक निगेटिव्ह कॅन्डल ही पंधरा मिनिटावर तयार झाली, तर अशा कॅन्डलमध्ये इथे आपल्याला ट्रेड शक्यतो घ्यायचा नसतो. आणि डाऊन साईडला जर इथे विचार केला तर तो मेजर सपोर्ट होते मित्रांनो. ही जी रेंज होती बघताय तुम्ही मेजर ह्या रेंजवरती मार्केटने सपोर्ट या ठिकाणी घेतला होता. पाठीमागे देखील ह्याच रेंजवरती सपोर्ट घेऊन मित्रांनो मार्केट हे अपसाईडला गेलं होतं आणि या ठिकाणी डाऊनसाईडला रेजिस्टन्स इथे घेतलेला होता. जसं मित्रांनो या ठिकाणी मॉर्निंगमध्ये मार्केट या ठिकाणी साईडवेज होत होतं, या ठिकाणी जे आहे सपोर्टवरती ते रिस्पेक्ट करत होतं, तेव्हा मित्रांनो इथे जे आहे आपण काय करायला पाहिजे, या ठिकाणी जे आहे वेट करायला पाहिजे. आपण डिस्कस केल्याप्रमाणे मित्रांनो इथे बऱ्याच लोकांनी जर इथे वेट केला असेल तर त्यांना या ठिकाणी डाऊनसाईडला एकदम छानपैकी ट्रेड या ठिकाणी आज भेटलेला असेल. आता पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर तुम्ही चार्ट बघितला तर तुम्हाला इथे स्पष्ट दिसेल मित्रांनो की ज्या पद्धतीने इथे मार्केटमध्ये एक साईडवेज रेंज तयार होते आणि रेंजचा जसा इथे डाऊनसाईडला ब्रेक झाला एक छानपैकी मित्रांनो सेटअपवरती इथे काय झालेला आहे, एक प्लॅन इथे आपल्याला सक्सेसफुल झालेला आहे. तर आपण मित्रांनो कधीही ट्रेड करताना एका सेटअपवरती इथे जे आहे आपला ट्रेड इथे एक्झिक्यूट करायचा असतो. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी पुटमध्ये इथे प्लॅन केला या ठिकाणी रेंजचा जसा ब्रेकडाऊन झाला इथे छानपैकी प्रॉफिट बुक केलेला आहे. त्याच्यानंतर मार्केट साईडवेज होऊन मित्रांनो इथे डाऊन साईडला आलं, अगेन एक सपोर्ट घेऊन अगेन डाऊन साईडला आलं. पण इथे आपण कोणत्याही ट्रेडचा इथे व्यवस्थित प्लॅन आपल्याला करता येणार नाही, कारण ही एक मुवमेंट खूप छान होती. आता एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती जर मी तुम्हाला दाखवलं तर या ठिकाणी मित्रांनो मेजर जो सपोर्ट होता की बँक निफ्टीमध्ये जवळपास तीन ते चार वेळेस या ठिकाणी मार्केटने सपोर्ट घेतला होता आणि आज तो सपोर्ट इथे ब्रेक झाला. सपोर्ट ब्रेक झाला म्हणजे मित्रांनो इथे काय होतं की ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी ओव्हरनाईट पोझिशन ठेवलेली आहे कॉलची, तर ते लोक इथे काय करणार, त्यांची पोझिशन इथे एक्झिट करणार. इथे आपण बघा की एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं हा इथे चार्ट आहे. आता एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं तुम्हाला समजेल की या ठिकाणी मित्रांनो मार्केटमध्ये बघताय तुम्ही इथे मल्टिपल टाईम मार्केटने काय केलं, या ठिकाणी सपोर्ट घेतला, support, second support, third support बघता तुम्ही सपोर्टच्या जवळपासनंच रिव्हर्स झालं आणि कालही याच ठिकाणी सपोर्ट घेतलेला होता. आता काल ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी सपोर्टवरती बाईंग केलेली असेल त्यांचं या ठिकाणी मित्रांनो आज स्टॉप लॉस हिट झाला इथे, आणि ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी लॉंग पोझिशन केलेले असतील मंथली एक्सपायरीवरती वगैरे त्यांनी देखील इथे जे आहे त्यांचं पोझिशन इथे एक्झिट केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी जबरदस्त एक सेलिंग इथे आज आपल्याला पाहायला भेटलेली आहे. आता एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं बँक निफ्टीमध्ये नेक्स्ट टार्गेट काय असू शकतं, कारण जे न्यू टार्गेट लेवल आहेत बँक निफ्टीमध्ये ते इथे आपल्याला ओपन होताना दिसत आहे, तर ते देखील इथे आपण जे इथे आखून घेऊया, कारण banknifty मित्रांनो डाऊनसाईडला जे आहे एक महत्त्वाची सपोर्ट ट्रेड लाईन आहे, तिथपर्यंत येताना आपण बघू शकतो. तर ही एक महत्त्वाची ट्रेड लाईन आहे मित्रांनो की ह्या ट्रेड लाईनपर्यंत banknifty ही वन डेच्या टाईम फ्रेमवरनं या ठिकाणी आपण चार्ट पाहत आहोत, तर इथपर्यंत एक डाऊनसाईडला येऊ शकते आणि ह्या ट्रेड लाईनवरती एक सपोर्ट घेऊ शकते किंवा ही जी ट्रेड लाईन आहे हे आपल्याला काय होणार आहे, एक डिसिजन लेवल या ठिकाणी होणार आहे. जर ट्रेड लाईनचा ब्रेक दिला तर डाऊनसाईडला अगेन मुवमेंट पाहिले इथे आपल्याला भेटेल, जे की जवळपास चव्वेचाळीस हजार चारशेपर्यंत डाऊनसाईडला जाऊ शकतं. आणि मित्रांनो या ठिकाणी जर एखादी बुलिश प्राइस ॲक्शन तयार झाले तर अगेन हे अपसाईडला या ठिकाणी रॅली करायला banknifty तयार होणार आहे. तर बघूया की कुठे ओपन होतं, त्यानुसार आपल्याला ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. आता पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण जाऊया. इथे एक दिवसाची टाईम फ्रेम परत दाखवतो की इथे एक आता एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन देखील इथे आपल्याला दिसत आहे. तर ही ट्रेड लाईन देखील आपण इथे फॉलो करू शकतो. ह्या ट्रेड लाईनच्या जेव्हा वरती मार्केट सस्टेन होईल तेव्हाच इथे आपल्याला अपसाईड ट्रेडचा इथे प्लॅन आता करायचा आहे. आता पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर आपण चार्ट बघितला तर इथे मित्रांनो बघा कशा पद्धतीने मार्केटने आज जो महत्त्वाचा सपोर्ट होता तो सपोर्ट इथे ब्रेक केलेला आहे आणि डाऊनसाईडला एक जवळपास आजची मुवमेंट बघितली तर एक जवळपास साडेपाचशे सहाशे पॉईंटची मुवमेंट या ठिकाणी आज झालेली आहे. आता या ठिकाणी मित्रांनो मेजर सपोर्ट जो आहे आपल्याला डाऊनसाईडला आहे. आपला प्लॅन हाच राहणार आहे की मार्केट हे जवळपास या ठिकाणी सेहेचाळीस हजार तीनशे आणि या ठिकाणी जवळपास सेहेचाळीस हजारचा जो महत्त्वाचा सपोर्ट आहे ह्याच रेंजमध्ये ओपन होऊन जर या ठिकाणी कमीत कमी अर्धा एक तास साईडवेज राहून ज्या पद्धतीने आज मार्केट साईडवेज होतं थोडंसं त्या पद्धतीने साईडवेज राहून जर इथे अपसाईडला रेंजचा ब्रेक दिला तर ह्या ट्रेड लाईनपर्यंत अगेन banknifty जाऊ शकते. जर या ठिकाणी साईडवेज होऊन रेंजचा जर डाऊनसाईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी सपोर्ट ट्रेड लाईनपर्यंत या ठिकाणी येऊ शकते. तेव्हा इथे मित्रांनो आपल्याला जे की प्राइस ॲक्शन बघून अपसाईड ट्रेड किंवा इथे ब्रेकडाऊनवरती डाऊनसाईड ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. वरती देखील तेच की जर या ठिकाणी रेजिस्टन्स जर इथे ब्रेक झाला, या ठिकाणी स्टॉप लॉस लागलेले आहेत जे की कॉल रायटर आहे त्याचे या ठिकाणी स्टॉप लॉस हिट झाले तर इथे आपण वेट करायचं पंधरा मिनटं. मार्केट जर वरती सस्टेन झालं तर आपल्याला या ठिकाणी कॉलसाठी प्लॅन करायचं, तोपर्यंत कॉलसाठी प्लॅन करायचा नाही. तर हा बँक निफ्टीचा साधा आणि सिम्पल सेटअप आहे मित्रांनो. बघूया की मार्केट कुठे ओपन होतं त्यानुसार इथे आपण ट्रेडचा प्लॅन इथे करू शकतो. आता निफ्टीमध्ये बघूया की निफ्टीमध्ये मित्रांनो एकदम जबरदस्त वन डेच्या टाईम फ्रेमवरनं आणि पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं एक या ठिकाणी जे आहे ट्रेड लाईन येत होती आणि त्या ट्रेड लाईनचा एक छानपैकी आज ब्रेकडाऊन झाला. आणि बघताय तुम्ही हे कालचं आपलं ॲनालिसिस होतं मित्रांनो की या ठिकाणी जसा पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं ह्या ट्रेड लाईनचा ब्रेक झाला, मार्केट सपोर्ट घेत होतं, तर वरती पंधरा मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली असती तर जवळपास बावीस हजार तीनशेपर्यंत अपसाईड मुवमेंट आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटली असती. पण मार्केटमध्ये इथे जसा सपोर्ट ब्रेक झाला ना मित्रांनो, या ठिकाणी पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण बघूया तसं या ठिकाणी सपोर्ट ब्रेक झाला ना एक छानपैकी मुवमेंट इथे डाऊन साईडला आपल्याला पाहायला इथे भेटलेली आहे.
फक्त हे एक किंवा दोन कॅन्डल जरी आपण इथे प्रॉफिट घेतलं ना तरी या ठिकाणी छानपैकी प्रॉफिट आज झालेला आहे. आता nifty देखील एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती जाऊया आणि जो मेजर सपोर्ट होता मित्रांनो तो बघताय तुम्ही इथे आज ब्रेक झालेला आहे. आणि nifty मध्ये काय झालेलं आहे की या लेवल आपण रिमूव्ह करूया आणि परत लेवल इथे आपण ड्रॉ करूया. nifty मध्ये मित्रांनो या ठिकाणी जो मेजर सपोर्ट आहे, ठीक आहे, जो की nifty ने प्रिव्हियसला पण इथे सपोर्ट घेतला होता, जो की ही रेंज आहे जवळपास एकवीस हजार आठशे या ठिकाणी सत्तर ते ऐंशीची लेवल आहे. ह्या लेवलपर्यंत अगेन nifty येताना इथे आपण बघू शकतो. आणि अपसाईडला इथे आपल्याला सेफ साईड कधी या ठिकाणी मुवमेंट पाहायला भेटेल, जेव्हा ऑल टाईम हाय इथे ब्रेक होईल. ठीक आहे, आता ह्या रेंजमध्ये आपल्याला इथे ट्रेड करायचं. तर कशा पद्धतीने प्लॅन करायचं, इथे इथे जे आहे एक ट्रेड लाईन देखील आपल्याला एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरून दिसत आहे, ती आपण ड्रॉ करून घेऊया. जेव्हा जेव्हा मित्रांनो nifty ह्या ट्रेड लाईनच्या जवळपास येईल तेव्हा तेव्हा या ठिकाणी एक सपोर्ट ही या ठिकाणी घेणार आहे. ह्या सपोर्ट ट्रेड लाईनवरती आपण काय करायचं आहे, इथे एक बायचा इथे प्लॅन आपण करू शकतो. आता पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण जाऊया. या ठिकाणी थोडासा स्पेस जो आहे डाऊन साईडला इथे अजूनही आहे, ही nifty हे डाऊन साईडला येऊ शकते. बघताय तुम्ही सपोर्ट लेवलवरती आहे, इथे खूप छोटासा स्पेस आहे मित्रांनो, जे की जवळपास नऊशे बावीस ते आठशे म्हणजे एक शंभर पॉईंटचा इथे स्पेस आहे. तर ह्या स्पेसमध्ये nifty या ठिकाणी थोडासा इथे एक मुवमेंट देऊ शकतो किंवा उद्या इथे गॅप डाऊन देखील मार्केट या ठिकाणी होऊ शकतो. तर या ठिकाणी गॅप डाऊन मार्केट जर या ठिकाणी ओपन झालं तर आपल्याला काय करायचं आहे, ही ट्रेड लाईन आहे एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती. या ठिकाणी जर मार्केट बुलिश प्राइस ॲक्शन तयार करत असेल तर इथे आपल्याला मित्रांनो जोपर्यंत या ठिकाणी जो प्रिव्हियस इथे जो हाय दिसतोय, आजचा जो एक या ठिकाणी मार्केट डाऊन साईड येऊन इथे एक जो हाय तयार केला बावीस हजार जवळपास पन्नासची लेवल, ह्या लेवलच्या वरती तिथे आपल्याला कॉलसाठी प्लॅन करायचा आहे. आणि डाऊन साईडला जोपर्यंत ह्या ट्रेड लाईनचा डाऊन साईडला ब्रेक होत नाही, एकवीस हजार आठशे साठच्या खाली जोपर्यंत इथे सस्टेन होत नाही तोपर्यंत इथे पुटसाठी इथे प्लॅन आपल्याला करायचा नाही. तर बघूया मार्केट जर गॅप अप ओपन झालं तर प्राइस ॲक्शन फॉलो करायचं आहे. या ठिकाणी अगेन रेजिस्टन्स आहे, रेजिस्टन्सच्या जवळपास नो ट्रेडिंग राहणार आहे. अपसाईडला ब्रेक दिला, पंधरा मिनिटाची कॅन्डल सस्टेन झाली तर इथे अपसाईड पेन प्लॅन इथे आपण करू शकतो. डाऊन साईडला देखील तीच कंडिशन, डाऊन साईडला जर ब्रेक दिला तर इथे आपण अगेन सेलसाठी प्लॅन करू शकतो. जर या ठिकाणी मार्केट साईडवेज होऊन जर रेंज तयार करून अपसाईडला ब्रेक देत आहे तर अगेन एक अपसाईड मुवमेंट पाहायला इथे भेटू शकते. डाऊन साईडला ब्रेक दिला तर डाऊन साईड मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. आपण इथे न्यूट्रल राहायचं आहे मित्रांनो, मार्केट कुठे जाईल तिकडे आपल्याला जायचं आहे. असं इथे कधीही ठरवायचं नाही की आता मी कॉल घेतला तर मार्केट वरती जायला पाहिजे, पुट घेतला तर मार्केट हे खालीच पडायला पाहिजे. मार्केट हे त्याच्या हिशोबाने चालत असतं, आपण मार्केटच्या हिशोबाने इथे चालायचं असतं. तर हा जो आहे nifty चा सेटअप आहे. तर ह्याच रेंजमध्ये ओपन झालं मार्केट तर आपल्याला थोडंसं छोटे छोटे ट्रेड करायचे आहे. रेंजचा अपसाईडला ब्रेक किंवा डाऊनसाईडला ब्रेक झाला तर छानपैकी मुवमेंट इथे आपल्याला nifty मध्ये देखील पाहायला भेटणार आहे. nifty मध्ये हिरो झिरो ट्रेड मित्रांनो तेव्हाच होणार आहे इथे जेव्हा जर हा वन डेच्या टाईम फ्रेमवरती ही जी ट्रेड लाईन आहे ह्याचा जर ब्रेक दिला तर एक छान मुवमेंट आपल्याला पाहायला भेटेल. अपसाईडला रेजिस्टन्स ब्रेक दिला तर अपसाईडला इथे एक मुवमेंट पाहायला इथे भेटू शकते. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ही nifty, banknifty तुम्हाला जो इंडेक्स आवडतो जे तुम्हाला चार्ट समजतो तो तुम्ही ॲनालिसिस करून मार्केटमध्ये दिवसाला कमीत कमी मित्रांनो इथे हजार ते दोन हजार प्रॉफिट हे नक्की करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.